कल्याण पूर्वेच्या चक्कीनाका परिसरामध्ये सोमवारी 23 डिसेंबर 2024ला एक 12 वर्षांची अल्पवयीन मुलगी आपल्या आईला सांगून आपल्या घराबाहेर पडली आणि ती जी घराबाहेर पडली ती परत आलीच नाही. लेक आपल्याला सांगून गेली आहे म्हणजे उशीर झाला तरी ती घरी परतेलच या आशेवर बराच वेळ तिची आई वाट पाहत होती. पण रात्री उशिरा झाल्यावरही मुलीचा पत्ता नाही हे बघितल्यावरती या भयभीत झालेल्या कुटुंबाने आपल्या नातेवाईकांकडे, मुलींच्या मित्रमैत्रिणींकडे, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे चौकशी करायला सुरुवात केली. मध्यरात्र होत आली तरीही मुलीचा कुठेच थांगपत्ता लागेना. शेवटी मग या घाबरलेल्या कुटुंबाने आशेचा किरण म्हणून कोळशेवाडी पोलीस ठाण्याचं दार ठोठावलं. मध्यरात्रीच्या सुमारास मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार घेऊन हे कुटुंब पोहोचलं आणि या तक्रारीची दखल घेत कोळशेवाडी पोलिसांनी लगेचच या मुलीचा तपास करायला सुरुवात केला. आपल्या लेकीच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन तिला कोणीतरी फितवून आमिष दाखवून तिच्याबरोबर काही चुकीचं कृत्य केलं असू शकतं असा संशय सुद्धा या कुटुंबाने व्यक्त केला होता आणि दुर्दैवाने हाच संशय काही अंशी खरा ठरला, कारण हरवलेल्या लेकीच्या तक्रारीनंतर लेकीऐवजी या कुटुंबाला त्या मुलीचा मृतदेहच हाती घ्यावा लागला. मागील 2 दिवसांपासून कल्याणमधील हे प्रकरण चिघळताना दिसतंय. याविषयीचे नवनवीन अपडेट्स समोर येत आहेत. एकूणच हे प्रकरण काय आहे, बेपत्ता झाल्यावरती हत्या झालेल्या या मुलीची कहाणी काय आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. पोलिसांना तक्रार प्राप्त झाल्यानंतर कोळशेवाडी पोलिसांनी या मुलीचा तपास सुरू केला. तितक्यातच कल्याण पडघा मार्गावरील बापगाव या हद्दीत असलेल्या कब्रिस्तानाजवळ एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह सापडलाय अशी माहिती पोलिसांना मिळाली. ही माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. तिथे गेल्यावरती त्यांनी कल्याण, भिवंडी व आसपासच्या भागांमध्ये कुठल्याही पोलीस ठाण्यामध्ये अशा प्रकारे मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार आली आहे का याचा सुद्धा तपास सुरू केला. इतक्यातच त्यांना कोळशेवाडी पोलीस स्थानकामध्ये नोंदवलेली ही तक्रार लक्षात आली आणि त्यानंतर त्यांनी कोळशेवाडी पोलिसांना कळवून या मुलीच्या पालकांना मृतदेहाची ओळख पटवून घेण्यासाठी पाचारण केलं. दुर्दैवाने यावेळी मुलीच्या मृतदेहाची ओळख पटून हा मृतदेह त्याच बेपत्ता झालेल्या मुलीचा होता हे सिद्ध झालं. दरम्यान या प्रकरणी आता एका आरोपीला त्याच्या पत्नीसह अटक करण्यात आलेली आहे. हे एकूणच प्रकरण कल्याणमध्ये तापताना दिसतंय. खरं तर मागील 2 आठवड्यांपासून कल्याणमध्ये मराठी विरुद्ध हिंदी भाषिक अत्याचार अशा अनेक घटनांवरून, मारहाणीवरून वातावरण तापलेलंच होतं. मात्र आता अल्पवयीन मुलीचा हा दुर्दैवी अंत हे प्रकरण जास्तच चिघळताना दिसतंय. या प्रकरणी पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे ते आपण आधी पाहूया.
कल्याण पूर्व कोळशेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमधला जो कालचा प्रकार होता त्याच्यामध्ये काल रात्रीच आपण त्यामध्ये एका आरोपीला रात्रीमध्ये अटक केली होती आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वीसुद्धा आपण बुलढाणा शेगाव या ठिकाणाहून दुसरा जो यातला मुख्य आरोपी आहे तो मुख्य आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आता आमची त्या टीम त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि ते सध्या तो मुख्य आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे पोलिसांच्या. सर्व CCTV footage जे आहे त्याचे आम्ही पाहणी सुरूच आहे कालपासून. त्यामध्ये त्याच्यामधून काही CCTV फुटेजवरून आपल्याला दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एक मुख्य आरोपीला आता आपण थोड्या वेळ ताब्यात घेतलेला आहे. एक रिक्षा पण त्यामध्ये यूज केली गेली आहे, ती रिक्षासुद्धा आपण ताब्यात घेतलेली आहे. अशा पद्धतीने CCTV फुटेजचा आम्ही पूर्णपणे अभ्यास करून अजूनही त्यामध्ये काही वेगळा लोक त्यामध्ये अजून काही इन्व्हॉल्व आहेत का नाही या दृष्टिकोनातून आमचा तपास सुरू आहे. पण आता दोन्ही आरोपींना, जे मेन आरोपी होते त्या दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील अटकेची कारवाई करत आहोत.
सर, या आरोप
आरोपीचं नाव विशाल गवळी आहे. तो ह्या ठिकाणचा राहणार आहे कोळशेवाडीमधलाच आणि यापूर्वीचे त्याच्यावरती काही प्रॉपर्टी ऑफेन्स, काही यापूर्वीचे गुन्हे त्यावरती दाखल आहेत. त्या पद्धतीने त्याचा रेकॉर्डसुद्धा पोलीस स्टेशनला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्याच्यावरती आता ताब्यात घेऊन पुढे अटकेची कारवाई करून योग्य ती कारवाई करणार आहोत. जे काही स्ट्रॉंग प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असेल सध्या तर त्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटक करून त्याला जेलमध्ये करणे हा प्रायोरिटी आहे आणि त्याच्यावरती जे काही त्याचे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याचा सर्व करून त्याच्यावरती जे काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन ते आम्ही सर्व त्यामध्ये करणार आहोत.
सर, आरोपीची पत्नी त्या संदर्भात काय सांगाल?
सध्या आरोपीच्या पत्नीला सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. त्याच्यामधून जे काही अँगल्स किंवा जे काही गोष्टी बाहेर पडतील त्यानुसार त्याचा प्रत्येक आरोपीचा रोल त्यामध्ये ठरवला जाईल. सध्या गुन्ह्याच्यामध्ये स्वतः आरोपी आणि त्याची पत्नी या दोघांना त्यामध्ये अटक केलेला आहे.
सर, विशाल गवळी याचं विकृत आहे हे सिद्ध झालेलं आहे.
आहे त्याबद्दल आत्ताचे हे त्याच्या यापूर्वीचे दोन लग्न झालेले होते, हे तिसरं लग्न अशाबद्दलची माहिती आहे आणि त्या दृष्टिकोनातूनही तपास सुरू आहे की कोणत्या प्रकारे अजूनही त्या ठिकाणी असा प्रकार आहे, त्यानुसार आमचा जो असेल तो योग्य तो तपास सुरू आहे.
दरम्यान आता या प्रकरणी कल्याणच्या विधानसभेचे उमेदवार महेश गायकवाड यांनी सुद्धा आक्रमक भूमिका घेतली आहे. आरोपीचं नाव न घेता इथले स्थानिक नेते, पत्रकार सुद्धा या आरोपीला पाठीशी घालतायत असा आरोप महेश गायकवाड यांनी केला होता. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण पाहूया.
अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. माणुसकीला काळिंबा फासणारी, माणुसकीला कलंकित करणारी घटना एका निद्रोही अशा व्यक्तीने केलेली आहे. त्या चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी त्या चिमुकलीला, त्या कुटुंबाला न्याय मिळावा त्यासाठी इथे कल्याणपूरच्या सगळ्या नागरिकांनी आज मूक मोर्चा इथे आणलेला आहे. ज्याने हा अत्याचार केला, निष्पाप लहान मुलीचा खून केला, अशा व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी सगळे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलिसांना निवेदन दिलेले आहे. आज अतिशय शोकांतिका वाटते की सुसंस्कृत असलेला कल्याण पूर्व शहर या ठिकाणी कोणत्याही गुंडगिरीला कोणत्याही प्रकारचा धाक बसलेला नाही. आज त्या मुलीवरती अत्याचार केलेला आहे आणि तिचा खून केलेला आहे. कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा किंवा बदलापूरला जो प्रकार झाला, एन्काउंटर केलं अक्षय शिंदेचं, तशाच प्रकारे या ठिकाणी लोकांना अपेक्षा आहे की पोलीस अशा पद्धतीची कारवाई करेल आणि राज्य सरकार, मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी, उपमुख्यमंत्री साहेब कल्याण पूर्वेच्या जनतेला न्याय देतील. आरोपीवरती गेले अनेक गुन्हे ह्याच पद्धतीचे दाखल आहेत.
त्याला राजकीय पुढारीचा वरदहस्त आहे, त्याला जर त्यावेळेस जर सोडवलं नसतं काही राजकीय पुढाऱ्यांनी तर मला वाटतं ही अशी दुर्दैवी घटना या कल्याण पूर्वेमध्ये घडली नसती. हे बघा, स्थानिक पत्रकारांना माहिती आहे त्याला राजकीय बळ कोण दिलं एवढे वर्ष, आणि त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी त्याच्यावरती आरोप केले, त्याच्यावरती गुन्हे दाखल केले, अशा लोकांना या कल्याण पूर्वेमधून पळवण्याचं काम त्या कुटुंबाला केलेलं आहे. आणि त्यावेळेस पोलिसांनी राजकीय बळी पडून अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मला वाटतं की तो जर बाहेरच नसता आला, 5-5 गुन्हे करून जर तो बाहेर नसता आला तर मला वाटतं ही घटना घडली नसती.
दरम्यान कल्याणमधील अल्पवयीन मुलीच्या हत्येनंतर हे प्रकरण आता जास्तच चिघळताना दिसतंय. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या काही कार्यकर्त्यांकडून पोलिसांची भेट घेऊन आरोपीचा शोध घेऊन त्याच्यावरती कडक कारवाई करा असं पत्र सुद्धा देण्यात आलं होतं. तर दुसरीकडे महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज कल्याणमध्ये या प्रकरणाचा निषेध नोंदवणारा मोर्चा सुद्धा काढण्यात आलेला आहे. दरम्यान कल्याणमधील अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणी अटक झालेल्या आरोपीला आता कुठली शिक्षा होणार आणि कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याविषयी अद्याप तरी राज्यातील मोठ्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र येत्या काळामध्ये त्यांच्या प्रतिक्रिया व कारवाईचे सर्व अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत नक्की पोहोचवत राहू आणि ते पाहण्यासाठी Loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत रहा Loksatta live.